नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जातोय मित्रांनो वेरूळच्या काही अंतर पुढे. तर हा आहे मित्रांनो कन्नडचा घाट. तर मित्रांनो गौताळा अभयारण्य आहे इथं. जर तुम्ही आलेले असणार तर तुम्हाला समजेल की अभयारण्य आहे या घाटामध्ये. तर मित्रांनो विषय असा आहे की आपण याच्यासाठी जातोय की आपला शिव आहे. शिव म्हणजे आपले मामसासरे आहे, रिलेटिव्ह, त्यांचा मुलगा. तर मित्रांनो तो इंदिरा गांधी सैनिकी शाळेमध्ये आहे. तर तो घरी आलेला होता काही दिवसासाठी, 1-2 दिवसासाठी. तर घरी आल्यामुळे त्याने काय केलं, त्याची चावी विसरला. तर ती चावी मित्रांनो आहे, पेटी असते बघा hostel मध्ये, त्याच्यात आपण आपल्या खाण्याच्या वस्तू ठेवतो, कपडे, बुक्स, बरोबर. तर गावी येताना आपण काय करतो, त्याला लॉक लावून देतो. मग त्याची चावी त्याने घरी विसरला, तर ती चावी द्यायला आपण जातोय मित्रांनो. तर चला मग पूर्ण ब्लॉग बघा, खूप मजा येणार आहे. हे पहा आमच्या शिवचा रूम आहे हा. इथं आमचा शिव झोपतो. हे आमचे मामाश्री आहे sambhajinagarवाले. शिव हा बघा, याने चावी हरवली होती घरी, याची चावी द्यायला आलोय मी एवढ्या लांब आता. कोणती पेटी, ती पेटी पण दाखव मला, ज्याची चावी राहिलेली आहे. हा शाबाश.
शॉपचं लॉक लावलेलं आहे त्यांनी त्याला, ठीक आहे, आपण शॉपला लावतो.
म्हणजे तुटायला नको, पोरांनी चोरायला नको, खाऊ त्याचा.
त्यांनी प्लॅस्टिकची बकेट सुद्धा लॉक लावलेली आहे.
<laughs> बकेट सुद्धा लॉक लावून ठेवावं लागते.
सैनिकी शाळेत असं राहणं योग्य आहे का?
तो योग्य आहे का?
लॉक लावून सर्व.
तसं योग्यच आहे, कारण की आहे ना.
बरं, तुम्ही चाबी दिली का त्यांना?
कोणाला?
ते चाबीसाठी वाट बघताय तुमची.
हा का?
हा.
मग तुम्ही इकडे तिकडे का बरं शोधताय सर? मला मागा नाही टाका. चला या खिशातून काढा, पहिले काढा. हे जे मोबाईलचं स्टँड आहे ते काढा. हां हां, आता चावी घेतल्यावर झाला का खुश?
रुको जरा, सबर करो.
आमच्या शिव सटाण्याला काल आलेला होता, चावी हरवली होती त्याने. म्हणजे हरवली नव्हती, घरी राहून गेली होती. शेवटी मग त्या जिजूला यावं लागलं एवढ्या लांब. मामाश्री आले sambhajinagarवरून. हे आहे मित्रांनो इंदिरा गांधी sainikishala, जी आहे इथून आहे sambhajinagar 30 किलोमीटर. मला वरचा बेड आवडतो खालच्या बेडपेक्षा.
अभ्यास कर हो चांगला, बघा मोठा हो चांगला.
मग डायरेक्ट कर्नल होऊन जा, डायरेक्ट आर्मीचा, डायरेक्ट पाकिस्तानवर आक्रमण करून टाक.
झाडू नाही का तो साफ करून घेऊ.
काल नाराज झाला का रे? नाही ना?
नाही.
पाहू दे मला ती पेटीची चावी. आपण एवढे हाल अपेष्टा सहन करून, एवढं प्रवास करून आणलेली चावी, खजाना काय त्याच्यामध्ये बघा. वा वा वा.
आधीच चिवडा संपला नाही त्याचा.
माझा नाही तो, तो मुलगाचा आहे, ते खाऊन जाता ते मुलं त्यांनी ठेवायला दिली.
ओके, तुझ्या ह्याच्यात ठेवलं का त्यांनी?
हां, वा वा वा, छान. पहा, सैनिकी शाळेमध्ये असं राहावं लागतं, अभ्यास करावा लागतो, तेव्हा कुठे अधिकारी होतो आपण मग देशसेवेसाठी. स्वतःचे कपडे स्वतः धुवा. हे आले साबण आंघोळीचे, कपड्यांचे. हा मी आलो आता व्हिडिओमध्ये. हा बघा आपला शिव, भविष्यामध्ये तो देश सेवा करणार आहे. आणि आमचे मामाश्री sambhajinagarवाले, sambhajinagarमध्ये आले, CNG pump नाही भेटला त्यांना फोन लावायचा बरं का, CNG pump शोधून येतात ते बरोबर. <laughs> अरे माझी यूट्यूब चॅनल आहे, इंस्टाग्रामला पण आहे मी, CNG Vasu. हे पाय माझ्या बाईकवर लिहिलेलं आहे, दिसलं का तिकडे बाईकला रेड कलरची, त्याच्यावर लिहिलंय बघ. तर मग मी व्हिडिओ पाठवेल मामांना.
रडत नाही बेटा. आता बघ, तुला टाकलं कशा करता पप्पांनी माहिती आहे का तुला? कशा करता टाकलं?
शिकला.
शिकायला. पण तू शिकला तर पप्पांचा फायदा का तुझा फायदा आहे? हा, पप्पांना असं वाटतंय की तू मोठा व्हावं, शिकून काहीतरी मोठ्या गोष्टी करावं. हा, शिकला चांगला तर तुझं आयुष्य सुधरेल. हम्म? आपल्याला शिक्षणाशिवाय दुसरं आहे का आपल्या घरी काही? हा, शेती आहे, पण तू शेतीत काम करू शकतो का आता? हा, करू शकतो का? है ना? एवढं नाही, असं नसतं करा.
या बा आमचा शिव रडतोय.
कसं आहे शिव, आता जर तू स्ट्रॉंग झाला पुढे चालून तुझं भविष्य लई ब्राईट राहील, हे गोष्ट लक्षात घे.
करायचं करायचं मग.
हा, एकदा 10वी करून घे, मग बघू आपण, मग कॉलेजला तिकडे करू वाटल्यास.
एकच वर्ष 10वी झाली की परत 11वी 12वी दुसरीकडेच करणार आपल्याला.
हा, एवढं करू आपण, मग पुढच्या वर्षी आपण तिकडे सटाण्याला करून घेऊ.
अभ्यास करायचा फक्त, बाकीच्या फालतू गोष्टी लक्ष द्यायचं. पोरं कशी असो आजूबाजूला घेणं नाही आपल्याला. अभ्यास करायचा. पप्पांनी एवढ्या दूर एवढे पैसे भरले, कशा करता भरले? तुझे करता ना. अभ्यास चांगला व्हावा. त्यांना असं वाटतं का तुला दूर ठेवा त्यांच्यापासून? नाही ना.
आता एवढी कॉम्पिटिशन वाढली, नोकरी भेटत नाही, घरी राहून मुलांचा अभ्यास होत नाही. चांगलं आहे, ठीक आहे.
तिथं असला की तू काय याच्यासोबत फिर त्याच्यासोबत फिर, मग तुझा अभ्यास नव्हता होत, म्हणून पप्पांनी तुला इथं टाकलं, बाकी काय नाही. आणि इथं पण नाव करून घ्यायचं मस्त, अभ्यास करायचा, मार्क चांगले भेटवायचे, चांगले काय गोष्टी शिकायच्या.
तुला 2 मार्चला बर्थडे करायचा आहे ना, ठीक आहे, आपण बर्थडे करू तुझा, काय अडचण नाही.
2 मार्चला ना?
हा हा,
1 मार्चला रविवार आहे ना, तेव्हा येईल.
हा हा, मग 1 मार्चलाच घेऊन जाऊन तुला.
1 मार्चला येऊन जाईल, ठीक आहे मामा, तुमचं जमलं तर तुमचं, नाही तर मी येऊन जाईन वाटल्यास, काय अडचण नाही.
हा आपण बघू, कॉर्डिनेट करू आपण.
हां, केक बिक मागू आपले 40.
नाही, बर्थडे नाही केला ते चाल, फक्त घरी जायचं.
नाही रे, अरे येड्या का बर्थडे म्हणजे मग, अरे 40 गावला SBI cake shop एवढं भारी आहे, मस्त केक मागू आपण तिकडून, काही टेन्शन घेऊ
हा घरी जायचं ना.
आणि होळी पण आहे 2 तारखेला.
नको.
हा मग तुला मी घेऊन जाईन ना. 2ला होळीच आहे ना? हा ठीक आहे, मी येऊन जाईन तुला होळीच्या दिवशी.
ठीक. तर हे बघा मित्रांनो, अभ्यास केला नाही, घरच्यांना त्रास दिला तर मग असं तुम्हाला hostel ला यावं लागेल. आमचा शिव बघा
त्रास नव्हता देत पण.
त्रास देत नव्हता, पण मग विषय कसा असतो की माहिती होतं बाहेर गेल्यानंतर परिस्थितीची जाणीव होते, आपण अभ्यास करतो आणि आपल्याला जाणवतं की नाही आपण आज काहीतरी केलं तर आपलं भविष्य सेफ होईल. एक लक्षात घ्या मित्रांनो, शांततेच्या काळात घाम गाळला तर युद्धाच्या काळात रक्त सांडावं लागत नाही, हे वाक्य खरं आहे. अमिताभ बच्चनचा पिक्चर पाहिला असेल सूर्यवंशम, वो मूर्ती ही क्या जिसे छैनी हातोडी से तकलीफ हो, बरोबर ना? अजून काहीतरी 2-3 आहेत ते डायलॉग. तर लक्षात घ्या मित्रांनो, अभ्यास करा, मेहनत घ्या आणि फ्युचर ब्राईट करा तुमचं. आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे.
आता जे जे ते
आता बघा मित्रांनो, राष्ट्रसंत IndiraGandhiMilitarySchool and junior college of science Raipur हा ॲड्रेस आहे शाळेचा, इंडियन डिफेन्स फ्लॅग्स. याच्यानंतर क्लासरूम असेल, तिकडे पण शाळा आहे, ग्राउंड आहे. ठीक आहे, काय तिकडे चालतंय?
प्रिन्सिपल
चलो फिर.
टाइम झाला का जेवायचा? तुला उशीर.
Opportunities don't happen but are created. बघा, मस्त ग्राउंड आहे खेळायला, छान एकदम बेस्ट. तिकडे बास्केटबॉलचं ग्राउंड आहे, इथं फुटबॉलचं आहे, ते कबड्डीचं असेल I think. तिकडे पण ग्राउंड दिसेल तुम्हाला. बघा, छान असं ग्राउंड आहे तिकडे त्या साईडला पण. हे बघा, इकडे गाड्यांची पार्किंग, तिकडे स्टाफसाठी आहे, कमांडंट, प्रिन्सिपल. इथं मेस आहे मित्रांनो, हे बघा कॅडेट मेस. हे आता बघा, ही बिल्डिंग दिसेल तुम्हाला, क्लासरूम्स आहेत इथं आता क्लासरूम. सुंदर बिल्डिंग आहे बघा. थांबा, इकडनं बघू आपण. तर ह्या वातावरणात जे शिकायला मिळतं मित्रांनो ते कुठेच नाही मिळत, ते गोष्ट लक्षात घ्या. काहीतरी मिळवण्यासाठी थोडी मेहनत घ्यावी लागते, घरच्यांपासून लांब राहावं लागतं. तर हे जर तुम्ही करून घेतलं, ह्या पिरियडमधून तुम्ही निघाले तर आयुष्यात सक्सेस आहात तुम्ही. थांबा, तुम्हाला मी जी मेन बिल्डिंग आहे क्लासरूम्स वगैरे ती दाखवतो, एक मिनिट. ही आहे आता मेन बिल्डिंग, इथं असतील क्लासरूम्स. तर हे बघा क्रिकेटचं ग्राउंड किंवा हे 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 आर्मीसाठी, हे बघा हा ट्रॅक आहे पूर्ण रनिंगसाठी. बघा केवढा मोठा कॅम्पस आहे. sainikishala, हे बघा राष्ट्रमाता. ओके, क्लासरूम्स मित्रांनो. हे बघा प्रोजेक्टर पण आहे, इकडे बोर्ड आहे.
मंगेश पाटील.
Opportunities in defence, Indian defence services. आपण CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आहात. हे आहे गजानन महाराज मंदिर. आता इथं आपले प्रिन्सिपल सर आहेत, त्यांना भेटू आपण.
हा, तेच म्हणलं ते शाळेत. हा तुमचा.
इथं पूर्ण आहे वातावरण.
श्री गजानन महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो. तर कॅम्पस बघितला तुम्ही, मागे hostel ग्राउंड बघितलं. आता बघा तुम्हाला दाखवतो. येताना एंट्री या गेटने आहे बघा, या गेटने एंट्री आहे. एंट्री करत असताना तुम्हाला कंपल्सरी तिथं रजिस्टरमध्ये नाव नोंदणं. आणि हे गजानन महाराजांचं मंदिर, श्री गजानन महाराज जगद्गुरू श्री गजानन बाबा शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ बुलढाणाद्वारा संचालित राष्ट्रमाता इंदिरा गांधी sainikishala व कनिष्ठ महाविद्यालय विज्ञान raipur. आता मित्रांनो raipur जुना नाशिक रोड, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती sambhajinagar असं डिटेलमध्ये आता दिलेलं आहे ते आता. तर बाकी तुम्ही वाचून घ्या.